तब्बल सात दशकांनी राजधानी delhi मध्ये आजपासून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं उद्घाटन आज पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते पार पडणार आहे. केवळ राजकीय कारणामुळे संमेलनाच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन उद्घाटन होतील. दुपारी साडेतीन वाजता विज्ञान भवनामध्ये पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होईल आणि याचवेळी मंचावर स्वागताध्यक्ष शरद पवार आणि प्रमुख पाहुणे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित असतील. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत आणि आशिष शेलार यांचा देखील समावेश असेल, त्यांची सुद्धा उपस्थिती असणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आजचा दिवस महत्त्वाचा आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात होते आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे आणि एकाच मंचावर आपल्याला शरद पवार आणि narendramodi बघायला मिळतील.
पंतप्रधान narendramodi आणि त्याच्यानंतर शरद पवार हे एकाच मंचावरती असतील. आज साहित्य संमेलनाचं विज्ञान भवन या ठिकाणी उद्घाटन होत आहे आणि उद्घाटनामध्ये स्वतः पंतप्रधान उपस्थित असतील, शरद पवार असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, साहित्यिक देखील या ठिकाणी उपस्थित असतील आणि साधारण संध्याकाळच्या सहा वाजता त्याचं उद्घाटन जे आहे ते होणार आहे. तत्पूर्वी आज सकाळी आठ वाजता ग्रंथदिंडी निघणार आहे. लोकशाहीचे मंदिर ते साहित्याचे मंदिर असं या ग्रंथदिंडीचं स्वरूप असणार आहे. लोकशाहीचं मंदिर म्हणजे संसदेपासून ही दिंडी जी आहे ती निघणार आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर साहित्याचं मंदिर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं नगरी यांच्या नावाने छत्रपती तालकटोरा स्टेडियमवरती एक स्टेडियम ओपन करण्यात आलेलं आहे. त्या तालकट छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी असं नाव देण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी हा पूर्ण साहित्य संमेलन पार पडणार आहे. मात्र जर पाहिलं तर पंतप्रधान narendramodi यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून साहित्य संमेलनाच्या ठिकाणी पंतप्रधान येणार नाही. त्यांच्या जे साहित्य संमेलनाचं ठिकाण आहे ते दुसरं आहे. तालकटोरा स्टेडियमवरती साहित्य संमेलन पार पडत आहे. आता दुसरीकडे जर
नक्की शिवाजी, आजच्या साहित्य संमेलनात नेमकं काय घडतं, कसे नेमके कार्यक्रम पार पडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.